कुर्ल्यातून आहे. कुर्ल्यात भरधाव बेस्ट बसचा अपघात झालाय. बस चालकाने 4 ते 5 वाहनांना उडवलंय. 2 रिक्षा, दुचाकी, टॅक्सी यांना या बेस्ट बसने धडक दिली आहे. अपघातात एकाचा मृत्यू झालाय तर अनेक जण जखमी झाल्याची माहिती आहे. अपघातानंतर संतप्त नागरिकांनी ही बस फोडली आहे. बस चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झाल्याची माहिती आहे. परिसरामध्ये तणावपूर्ण वातावरण आहे. नागरिकांनी सहकार्य करण्याचे आवाहन प्रशासन करत आहे. आपले प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्या सोबत आहेत. धनंजय, नेमकं काय घडलंय तिकडे? भरधाव बसने अनेक वाहनांना धडक दिली आहे, नेमकी काय परिस्थिती आहे तिकडची?
तेजस्विनी, नक्की आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जे आहे ते बेस्ट बसने ही धडक दिलेली आपल्याला पाहायला मिळते आणि यामध्ये बरेच जण जे आहेत ती जखमी झाल्याची माहिती, प्राथमिक माहिती जी आहे ती सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. मी सध्या त्याच घटनास्थळी उपस्थित आहे आणि या ठिकाणी पोलीस जे आहेत ते नागरिकांना सहकार्य करण्याचं आवाहन करतायत, कारण की मोठ्या संख्येने नागरिक जे आहेत ते या संपूर्ण परिसरामध्ये या ठिकाणी उपस्थित झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या या घटनास्थळी जर आपण पाहिलं तर अग्निशामक दलांच्या गाडी जी आहे ती सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर रुग्णवाहिका ज्या आहेत त्या सुद्धा या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. समोर दृश्यांमध्ये तेजस्विनी जी आपल्याला बस दिसते ती बीएसटी ची बस आहे इलेक्ट्रिक, आणि ही इलेक्ट्रिक बस जी आहे ती या ठिकाणी जे एक सोसायटी आहे त्या सोसायटीमध्ये घुसलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि या संपूर्ण जे कुर्ला स्थानक पश्चिम या मार्गातून ही बस जी आहे ती पुढे LBS मार्गाला जात होती आणि त्या ठिकाणी जात असताना
धनंजय, तुमच्याकडे मी येईनच, पण आपल्यासोबत स्थानिक आमदार मंगेश कुडाळकर आहेत. तर ही जी घटना घडलेली आहे, मंगेश कुडाळकरजी, बस जी आहे त्या बसने 4 ते 5 वाहनांना धडक दिली आहे, तर काय तुमची प्रतिक्रिया आहे?
नाही, नक्कीच एकदम दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि मी स्वतः त्या ठिकाणी आता जात आहे आणि सर्व कार्यकर्ते सुद्धा आम्ही जात आहोत आणि रुग्णांना आणि सर्वांनाच त्या ठिकाणी मदत करणं पहिलं कर्तव्य आहे. त्यामुळे पहिलं काम ते करतोय आम्ही जाऊन तिथे.
तर सर, मंगेशजी, इथे कुठेतरी प्रशासनाचं दुर्लक्ष होतंय का, किंवा नागरिकांचा जे काही म्हणजे नागरिक या ठिकाणी धोक्यात आहेत, तर काय प्रतिक्रिया आहे?
नाही, नक्कीच प्रशासन जर का काम करत नसेल त्यांना त्या ठिकाणी कामाला लावलं जाईल आणि नक्कीच जे संपूर्ण सहकार्य प्रशासनाच्या वतीने, पोलिसांच्या वतीने कसं मिळेल ते मी स्वतः जाऊन तिथे बघतोय.
धन्यवाद मंगेशजी तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसाठी.